पाटलांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. शेकाप चार जागांची मागणी करणार आहे. रायगडमधून तीन तर सोलापूरच्या एका जागेसाठी शेकाप आग्रही असल्याचं समजतंय. तर शेकापच्या जयंत पाटलांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. तर सिल्वर ओकवर नेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. नरसय्या आडम यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. सोलापूरसह राज्यातील इतर बारा जागांची मागणी त्यांनी यावेळी केलेली आहे. तर राज्यात माकपची बारा जागांवर लढण्याची इच्छा आहे. विधानसभा निवडणुकीसंदर्भात माकप नेत्यांची शरद पवारांसोबत तब्बल पंचावन्न मिनिटे चर्चा झालेली आहे. महाविकास आघाडीतील खासदार प्रणिती शिंदेंची रिक्त झालेली सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या जागेवर माकपने दावा केलेला आहे. तर राज्यात माकपने बारा जागांवर लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. विधानसभा निवडणुकीसंदर्भात माकप नेत्यांची शरद पवारांसोबत तब्बल पंचावन्न मिनिटे चर्चा झालेली आहे. महाविकास आघाडीतील खासदार प्रणिती शिंदे यांची रिक्त झालेली सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या जागेवर माकपने दावा केलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. जुई, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शेकापच्या जयंत पाटलांनी तसेच माकपच्या नरसय्या आडम यांनी शरद पवारांची सिल्वर ओकवर भेट घेतलेली आहे. तर शेकापच्या जयंत पाटलांनी चार जागांची मागणी केलेली आहे, तर माकपच्या नरसय्या आडम यांनी बारा जागांची मागणी केलेली आहे. काय अधिकची माहिती आहे?
किरण, जसं आपण पाहतोय की विधानसभा निवडणुका अवघ्या चार महिन्यांवर येऊन पोहोचलेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या जागांसाठी आता महाविकास आघाडी तसंच महायुतीकडून चाचपणी सुरू केली गेली आहे. महाविकास आघाडीचं जर आपण पाहिलं तर मग जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष आहेत शरद पवार यांच्याकडे आता भेटीगाठी जे त्यांचे त्यांचे मित्रपक्ष आहेत महाविकास आघाडीचे त्यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. शेकाप आणि माकपचे दोन्ही खरं तर आमदार इथे येऊन शरद पवार यांची भेट घेऊन गेले होते आणि त्यांना जागेंची मागणी केली आहे. माकपसाठी आता बारा जागांची मागणी करण्यात आली आहे. तर आज सकाळी शेकापचे आमदार जयंत पाटील हे शरद पवार यांची भेट घेण्यासाठी आले होते आणि त्यांनी चार जागांची मागणी केली आहे. एक सोलापूरची जागा आणि ज्या इतर तीन जागा आहेत त्या रायगडमधल्या तीन जागा. त्यामुळे आता महाविकास आघाडीचे जे मित्रपक्ष आहेत त्यांनी जागांची मागणी करण्यास सुरुवात केलेली आहे. जे तीन महत्त्वाचे नेते आहेत महाविकास आघाडीचे त्यांच्या भेटीगाठी देखील घेण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे ज्या चार महिन्यावरती येऊन विधानसभा पोहोचलेल्या आहेत त्याच्या त्याची तयारी त्याची लॉबिंग आता सुरू झालेली आहे. जर आपण फॉर्म्युला पाहिला तर मग काँग्रेस जवळपास शंभर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जवळपास नव्वद आणि राष्ट्रवादी शरद पवार गट जवळपास ऐंशी जागा लढवणार असल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि जे इतर पक्ष आहेत त्यांना देखील जागा उरलेल्या दिल्या जाणार आहेत. मात्र आता लोकसभेमध्ये जे यश मिळालं आहे, जो विजय मिळाला आहे, त्या विजयानंतर हा जागा वाटपाचा फॉर्म्युला, ही जागा वाटपाची फॉर्म्युला नेमकी कशा प्रकारे निश्चित होते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. किरण.
धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.